दिनांक दहा रोजी दुपारी सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सांगली बस स्थानक परिसरात एक अज्ञात पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक दाखल झाला. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून त्याच्या खिशातून इचलकरंजी ते सांगली असं बस तिकीट मिळून आलं. मृतदेहावरील वर्णनानुसार अंगावर दुधी रंगाचा सफारी पोशाख, रंग सावळा, केस काळे पांढरे मिश्र तसेच दाढीही काळी पांढरी आहे. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत असून स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकातील कैलास वडार, महेश गव्हाणे, सागर जाधव इत्यादींनी या कार्यवाहीत सहभाग नोंदवला.